आज आपण करणार आहे खारं वांग. अशा प्रकारे मी वांगी या अशी मध्ये चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. खारं वांग बनवण्यासाठी मी इथे हा मसाला घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे खारं वांग बनवण्यासाठी आपण इथे मिरच्यांचा वापर करणार आहे. याच्यामध्ये लाल तिखट वापरत नाही, त्यामुळे मी इथे मिरच्या जास्त प्रमाणात घेतल्या आहेत. वाटण बनवण्यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सगळं आपण टाकूया. ही कोथिंबीर टाकायची, हा लसूण टाकायचा, अद्रकचा एक तुकडा, खोबरं कमी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि इथे हे मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तितकं तुम्ही मिरच्या घेऊ शकता, कमी सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता ह्याचा आपण मिक्सरला वाटण बनवूया. अशा प्रकारे मिक्सरला वाटण बनवून घ्यायचं. खारं वांगाचं वाटण बनवण्यासाठी आपण जो मसाला वाटलेला आहे त्याच्याबरोबर मी इथे शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरला असं कूट करून घेतलेला आहे. जाडसर करायचा, एकदम बारीक करायचा नाही. आपण जे मिक्सरला वाटण बनवून घेतलं आहे ते आपण आता याच्यामध्ये मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स केलं तरी चालेल, असं आपण सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं. थोडं तेल टाकूया. आता हा जो मसाला आहे तो आपण या वांग्यामध्ये भरूया. अशा वांग्याचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत, याच्यामध्ये हा मसाला असा भरायचा. अशा प्रकारे आपण ही वांगी सगळी भरून घेऊया. अशा प्रकारे मी ही सगळी वांगी या वाटणाने भरून घेतलेली आहेत. तुम्ही सुद्धा असं वाटण या सगळ्या वांग्यामध्ये असं भरून घ्या. आणि आता आपण ही भाजी करायला घेऊया. या खार वांग्यासाठी तेल थोडं जास्त लागतं आणि याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी होतो, त्यामुळे तेल जरासं जास्त टाकायचं. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही वांगी सोडूया. आता ही वांगी थोडीशी या तेलामध्ये परतून घेऊया. याच्यामध्ये बाकीचे कुठले मसाले वापरायचे नाहीत, लाल तिखट, हळद. जर तुम्हाला टाकायचीच असेल हळद तर तुम्ही टाकू शकता, पण याच्यामध्ये असा हिरवाच रंग दिसला पाहिजे या भाजीचा. आता ह्याच्यामध्ये जे आपलं वाटण शिल्लक राहिलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकूया आपण. हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं, परत मिक्स करायचं सगळं.
गॅस बारीक करायचा आणि वाफेवर हे वांग शिजवून घ्यायचं. जर तुम्हाला गरजच लागली पाण्याची तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही या तेलामध्येच हे वांग शिजवून घ्या. आता आपण याच्यावरती ताट झाकूया आणि गॅस बारीक करून हे वांग शिजायला ठेवून देऊया. आता आपण बघूया वांग शिजले का. हे वांग शिजवत असताना मी तेल जास्त वापरलेलं आहे, तरी सुद्धा थोडं पाणी वापरावं लागलं. जर तुम्हाला पाणी टाकायची थोडीशी गरज वाटली तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण बघूया हे वांग शिजलंय का. हा शिजलंय वांग, हे बघा, हे असं वांग शिजलेलं आहे. आता हे आपलं खारं वांग खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.